अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली, माऊली, माझी माऊली.
गोष्टी शेअर करायला पाहिजे. शेअर केल्याने आपल्या मनातून ते गोष्टी निघतात. शेअर आजकाल करत नाही लोक, एकट्यात राहणं जास्त पसंत कर पसंत करतात आणि एकटं राहिल्यामुळे ते गोष्टी शेअर होत नाही, मनात राहतात आणि भरपूर मानसिक आजारांचं कारण बनतात. आज शिबिर होता भुसावळ येथे आणि भरपूर चांगला रिस्पॉन्स आला, भरपूर रुग्ण आले, महिला पुरुष दोघी होते याच्यातून. आणि आजकाल जीवनात सगळे एवढे बिझी झाले, त्याच्यामुळे आपल्या मानसिक स्वास्थ्याकडे दुर्लक्ष होतं लोकांचं. भरपूर पेशंट मी आज बघितले, जसे ओ सी डीचे पेशंट होते, स्मृतिभ्रंशचे पेशंट होते, निद्रानाश हे बरेच लोकांचा प्रॉब्लेम होता आणि भरपूर अतिविचार करणे, ओव्हर थिंकिंग ज्याला आपण म्हणतो, असे लक्षण भरपूर लोकांमध्ये मी बघितले आणि त्याच्यासाठी मी उपचार केला आहे.
हा आजार कशामुळे जडत असतो? काय कारण असतं आजाराला?
मग याचे कारणं भरपूर असतात. पहिलं कारण की पहि दुर्लक्ष, म्हणजे आपण आपल्या जीवनात का म्हणजे आपल्या कामात खूप जास्त व्यस्त असतो, ठीक आहे, त्याच्यामुळे आपण आपल्या मानसिक स्वास्थ्याकडे दुर्लक्ष करतो. बऱ्याच गोष्टी अशा असतात जे आपल्या मनात येत असतात, चिंता असते, भरपूर गोष्टींची चिंता असते, आपण ते दुसऱ्यांना सांगत नाही किंवा आपण शेअर करत नाही. शेअर करायला पाहिजे, मित्र झाले किंवा हजबंड असलं, वाईफ किंवा आपल्या आईवडिलांसोबत, यांच्यासोबत आपण गोष्टी शेअर करायला पाहिजे. शेअर केल्याने आपल्या मनातून ते गोष्टी निघतात. शेअर आजकाल करत नाही लोक, एकट्यात राहणं जास्त पसंत कर पसंत करतात आणि एकटं राहिल्यामुळे ते गोष्टी शेअर होत नाही, मनात राहतात आणि भरपूर मानसिक आजारांचं कारण बनतात.
अच्छा सर, बऱ्याच वेळा मेंदूवरती परिणाम होत असतो, मेंदूची नस तुटणे किंवा त्यातून पॅरालिसिस हा प्रकार सुद्धा होत असतो.
हो,
हा हा नेमकं कशामुळे होत असतो, याचं कारण काय असेल?
पॅरालिसिस मेंदूमध्ये अ, जे रक्तवाहिनी असतात त्यांच्यामध्ये जर काही अ, अडचण आली, ब्लॉकेज आला, तर मेंदूची फ मेंदू प्रत्येक आपल्या बॉडीच्या प्रत्येक पार्टला कंट्रोल करतो. मग ज्या पार्टला तो प्रॉब्लेम आला, म्हणजे ते रक्तवाहिनी तिथे अडकली, तर त्या पार्टचं पॅरालिसिस होतं. तसंच मनामध्ये पण मनामध्ये काही आपल्या विचारांमध्ये काही प्रॉब्लेम आला किंवा विचार जास्त करणे किंवा नकारात्मक विचार करणे, तसं जर काही झालं तर त्याच्यामुळेही बरेचसे मा मानसिक आजार होतात.
सर, बरेचसे पेशंट असतात, भीती निर्माण करतात, भीती फार मनात ठेवतात.
हं.
तसं आपण म्हणालात की शेअर केलं पाहिजे, तर भीती मनामध्ये कितपर्यंत योग्य आहे?
हं. भीती अ, भरपूर लोकांमध्ये भीती असते. वेगवेगळ्या प्रकारची भीती असते. काही लोकांना
सर, आपण कोरोना काळात पाहिलं, कोरोना काळात सुद्धा फार भीतीमुळेच
बरोबर. तेव्हा भरपूर अशी भीती झाली की आता पुढे कसं होणार? अ, एक तर आपल्या फॅमिलीला बघून भीती वाटणे की आता आपल्या मुलांचं कसं होणार? माझ्या फॅमिलीचं कसं होणार? काही लोकांना भीती स्वतःबद्दल असते, भविष्याबद्दल, की आता अ, छोट्या-छोट्या गोष्टींबद्दल की आता मी कसं करणार? अ, उद्या मला इथे जायचं, यांना भेटायचं आहे, मग मी तिकडे कसं जाणार? मग त्यांना कसं भेटणार? मग ते माझ्याशी कसं बोलणार? काही लोकांना अशी भीती असते. काही लोकांना काही स्पेसिफिक गोष्टींची भीती असते. अ, एकट्यात राहायची भीती असते किंवा गर्दीत जायला भीती वाटते. काही लोकांना लिफ्टमध्ये फसून जायची भी भीती असते. अशा वेगवेगळ्या प्रकारची भीती असतात.
त्यातून हे आजार जडत असतात.
बरोबर. आधी कसं होतं की लोक गावात राहायचे किंवा लोक सोबत राहायचे, कम्युनिटीमध्येच लोक सोबत राहायचे. अ, बाहेर लहान मुलं जे असतात ते लहान मुलं पहिले घरातून बाहेर जाऊन खेळायचे, मित्रांसोबत खेळायचे, उन्हात खेळायचे, मातीमध्ये खेळायचे आणि तेव्हा आहार पण पौष्टिक होता. आता असं झालं आहे की लोक अपार्टमेंटमध्ये राहतात, फ्लॅटमध्ये राहतात, मुलं घराच्या बाहेर जात नाही, घरामध्येच असतात. घरामध्ये असतात तर फक्त टी व्ही बघणार किंवा आजकाल जास्त झालं मोबाईल, मोबाईलमध्येच लागून असतात. त्याच्यामुळेही भरपूर मेंदूवर त्याचा परिणाम पडतो आणि लहानपणात अ, जर मेंदूवर अशा गोष्टींचा परिणाम झाला तर मोठं झाल्यावर भरपूर अ, मानसिक आजार होऊ शकतात, त्याची शक्यता वाढते.
सर, आपण बघता सध्या की लहान मुलं तेरा चौदा वर्षाचे असतील, पंधरा वर्षाचे असतील, हे मुलं घरात सुसाईड करतात आहे, काय कारण असेल याच्या मागचं?
तेरा चौदा वर्षाची जे मुलं असतात तेव्हा ॲडोलेसेंट एज म्हणतो आपण यांना, त्याच्यामध्ये भरपूर हॉर्मोनल चेंजेस येतात शरीरात. मुलांमध्ये वेगळे चेंजेस येतात, मुलींमध्ये वेगळे चेंजेस येतात आणि तेव्हा अ, भरपूर अ, मानसिक च्याने बघितलं आपण तर भरपूर विचारांमध्ये पण बदलाव येतात आणि तेव्हा हा जो वय असतो त्याच्यामध्ये खूप जास्त गरजेचं आहे की सपोर्ट असायला पाहिजे आपले फॅमिलीचं किंवा मित्रांचं. आणि तेव्हा जर तो सपोर्ट नसला, कारण की तेव्हा भरपूर गोष्टी त्यांच्या डोक्यात येत असतात की मी पुढे काय करणार आहे, किंवा रिलेशनशिपमध्ये मुलं आले तर त्याच्यामध्ये खूप जास्त सेन्सिटिव्ह असतात त्या वयात लोक. तर सेन्सिटिव्ह असल्यामुळे काही पण छोटं मोठं झालं, काही पण प्रॉब्लेम झाला तर त्यांना सप ते दुसऱ्यांशी सपोर्ट म्हणजे मदत घेण्याच्या ऐवजी त्यांच्या डोक्यात खूप लवकर हा विचार येतो की मी सगळं संपवून टाकायला पाहिजे. आणि म्हणून आपण आजकाल बघतोय की याच्यामुळे भरपूर जे मुलं आहेत, तेरा चौदा वर्षाचे मुलं आहेत, ते सुसाईडकडे वळत आहेत. आजकाल मुलांमध्ये आपण बघतोय की मोबाईलचा वापर खूप अतिप्रमाणात झालेला आहे. तर जसं मोबाईल आज मोबाईल कशासाठी वापरताय मुलं, गेम खेळण्यासाठी किंवा सोशल मीडिया जे आहे फेसबुक, इंस्टाग्राम याच्यासाठी, किंवा आपण जे मोबाईल आहे ते फक्त अभ्यासासाठी वापरायला पाहिजे. आता काही मुलं गेममध्ये एवढे गुंतून जातात, दिवसभर गेम खेळत असतात, त्यांना बाहेरची दुनिया माहीतच नसते. तेव्हा त्यांना असं वाटतं की मी गेममध्येच जीवन जगतोय. तर अशा वेळेस जर एखाद्या वेळेस त्यांना गेम खेळायला नाही म्हटलं आपण, जर रोकटोक केली, तर ते मुलं खूप लवकर हायपर होऊ शकतात आणि ते मग डिप्रेशनमध्ये जाऊन सुसाईड वगैरे असे लक्षण त्यांच्यामध्ये येऊ शकतात. दुसरं, सोशल मीडिया जसं इंस्टाग्राम, फेसबुक आहे, याच्यामध्ये आपण लोकांचं सगळं चांगलं बघतो, लोक खूप चांगले चांगले फोटोज टाकतात, त्याच्यामुळे आपल्या मनात एक विचार निर्माण होतो की आपण खूप कमी आहोत, आपल्याकडे काहीच नाही आहे, आपण तर जीवनात मजा करत नाही आहे आणि बाकीचे लोक खूप जास्त मजा करत आहेत. त्याच्यामुळेही एक इन्फेरियरिटी एक आपल्या मनात डेव्हलप होते, आपण स्वतःला कमी समजायला लागतो आणि याच्यामुळे पण भरपूर सारे मानसिक आजार जसे डिप्रेशन, अँझायटी हे सगळे लक्षण किंवा आजार होऊ शकतात. पालकांचा याच्यात खूप मोठा रोल आहे. पालकांनी आपल्या मुलांवर लक्ष, ह्या वयात तरी लक्ष देणं खूप आवश्यक आहे की ते जर त्यांच्याकडे जर मोबाईल आहे, लॅपटॉप, कॉम्प्युटर जे काय आहे त्याचा वापर ते कशात करता आहे, सोशल मीडियाचा वापर किती आहे, सोशल मीडियावर पण भरपूर एक कंट्रोल पाहिजे की ते फीडमध्ये काय काय कॉन्टेंट येत आहे त्याच्यावरती एक सर्वेलन्स म्हणून पालकांची जबाबदारी खूप महत्त्वाची आहे. पालकांसाठी संदेश असा आहे की आजकालच्या काळात मोबाईलचा वापर खूप जास्त झाला आहे, तर त्यांच्या मुलांसाठी मोबाईल मोबाईलचा वापर शक्यतो टाळणे किंवा जर अतिशय गरज आहे तर फक्त शैक्षणिक वापरसाठी, शैक्षणिक याच्यासाठी वापर करणे आणि बाकीच्या गोष्टींसाठी टाळणे हे खूप महत्त्वाचं आहे.
अग अंबे जगदंबे तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली. माऊली माझी माऊली.
मोत्याची नाकामध्ये गे अंबा, सवारी शिवाजी चौकामध्ये गे चौकामध्ये, सवारी शिवाजी चौकामध्ये गे चौकामध्ये. आंबा तलगळाचं पाणी गे अंबा, पाणी कशानं लाली लाले गे लाली लाले, पाणी कशानं लाली लाले गे लाली.
अग अंबे जगदंबे तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली. माऊली माझी माऊली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.